वंदे मातरम. माझं नाव Jitendra Bhave आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईफ. आत्ता आम्ही आहोत nirbhay maharashtra partyच्या कार्यालयात. थोडं पुढे. आत्ता आम्ही आहोत nirbhay maharashtra partyच्या कार्यालयामध्ये. आता साधारण एवढे सगळे व्हिजिटर्स आलेले आहेत तिथे. हे रोजचा कार्यक्रम आहे हा. अनेक लोक येत असतात, त्यांचे सगळ्यांचे दुखडे मांडत असतात आणि त्याच्यावर आपण सोल्युशन काढत असतो. आज खरं तर ग्रामपंचायत पातळीवरनं ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, तंटामुक्तीचा अध्यक्ष, ग्रामसेवक, कोतवाल, नंतर तुमचा तहसीलदार, नायब तहसीलदार, प्रांत, BDO, ABDO हे सगळ्या पातळीवरनं लोक येतात पोलीस स्टेशनपर्यंत. पोलीस स्टेशन असतं ग्रामीणसाठी SP पर्यंत त्याचा शेवट असतो आणि शहरी भागासाठी कमिशनरेट असेल तर CP पर्यंत येऊन हे सगळं थांबतं. पालकमंत्र्यापर्यंत लोक जातात, तिथून पुढं कॅबिनेट मंत्र्यापर्यंत जातात आणि काही लोक फक्त मुख्यमंत्र्याला एक कॉपी पाठवून देत राहतात. काही लोक अजून भारी असतात, ते जरा राज्यपाल आणि पंतप्रधानापर्यंत त्या कॉप्या पाठवत राहतात. पण घंटा कोणाचं काही चांगलं होत नाही याच्यामध्ये. सगळे लोक बोंबाबोंब करतात. अर्थात ती बोंबाबोंब करण्याला कारणीभूत पण ही जनताच, कारण त्यांना मताचं साक्षरतेचं प्रकरण काय आहे हे कळतच नाही. मताची साक्षरता त्याचा ओका ठोक कोणाला कळत नाही. सगळ्या गुंडांना निवडून देण्यामध्ये हे सगळे लोक अग्रभागी राहिलेले आहेत. कोणाचा जातीचा असतो, गावाचा असतो, शिवाचा असतो, कोणाचे काहीतरी हितसंबंध असतात आणि म्हणून लोक मतदान करतात. आणि चांगल्या माणसांना मतदान का करत नाही तर ते निवडून नाही येणार, आमचं मत वाया जाईल म्हणून मूर्खपणा करतात. मत कधी वाया जातं का? एवढी अक्कल नसते त्यांना. मत कधी वाया जात नाही. प्रामाणिक माणसाला सगळ्यांनी मतं दिले पाहिजेत. आणि पैशाच्या जोरावर, जातीच्या जोरावर हे सगळे धेंड निवडणुका जिंकतात आणि सगळीकडे भ्रष्टाचार करत सगळ्या जनतेला वेठीस धरतात. इथं सगळेजण वेठीस धरले गेलेले, भ्रष्टाचाराचे बळी इथं सगळे. आता हा तुम्ही फोटो बघताय बघा. आता हे वंजारवाडीवरनं आलेले बापलेक आहेत. यांचं नाव आहे हेमंत शिंदे आणि किसन शिंदे. हे बाप बेटे आलेले आहेत माझ्याकडे. बघा या पैलवानाला ते दाखवून राहिले. काय रे, कोण आहे रे हा पैलवान?
याच्याकडून आम्ही गाडी घेतलेली आहे. 2019ची गाडी आहे. 2 वर्षापूर्वी घेतलेली आहे. तर यांनी ना आम्हाला गाडी दिली आणि म्हटलं का तो याच्यावरचं जे लोन आहे ते 8 दिवसात मी क्लिअर करून देतो.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं समशेर सय्यद नाव आहे.
समशेर सय्यद.
सय्यद.
कुठं राहतो तो?
हा JMCT कॉलेजच्या समोर, अशोका मार्ग.
अशोका मार्ग, JMCT कॉलेजच्या समोर.
समोर राहतो.
बरं, काय झालं मग पुढे?
तर आता 2 वर्ष झालेले तरी गाडीवरचं लोन क्लिअर करीत नाही आणि पैसे अटकून पैसे खाऊन बसलेले हो.
सगळे. काय झालं आता पोरांनी काय व्यवहार केला बाबा?
असा व्यवहार केला का तो म्हणा, मी पण सोबत होतो त्यावेळेस.
ही ट्यूबलाईट वरची बंद करा बघ.
तर म्हणा आम्ही ही गाडी देतोय, पहिली गाडी जमा झाली होती आमच्याकडे.
हां.
तर म्हणा दुसरी गाडी देतोय, 25 दिवसाच्या आत तिचं ते देतोय म्हणा NOC.
हां.
आमच्याकडून 4.5 लाख रुपये घेतलेले त्यांनी. आजपर्यंत NOC नाही आणि गाडीचं पूर्ण लोन ते बाकी आहे, त्यांनी भरलेलं नाही.
गाडी कुठे?
गाडी आमच्या ताब्यात आहे.
हां.
पण मग तिच्यावर लोन असल्यामुळं ती जागेवर उभी आहे. ती जर रस्त्यावर काढली तर ती ओढून नेतील याच्यावाले, फायनान्सवाले.
ओढून नेतील.
त्यामुळे ती गाडी उभी आणि पैसे पूर्ण बरबाद झालेले आहे.
बरं, फायनान्स कोणतं आहे?
महिंद्रा फायनान्स आहे त्याच्यावर सर.
महिंद्रा फायनान्स आहे, अच्छा. मग ते घरी येत नाही का महिंद्रा फायनान्सवाले तुमच्याकडे?
नाही ना, पण आमच्या नावावर नाही, ती ज्या मालकाच्या नावावर गाडी आहे त्याच्या घरी जातात ते.
हां, काय त्या मालकाचं नाव?
त्याचं नाव पांडुरंग मारोता जाधव. तो नाशिक.
पांडुरंग मारुतराव जाधव.
मारोता जाधव.
हां, आणि त्याचा पत्ता काय आहे?
पत्ता शास्त्रीनगर, गोरेवाडी, नाशिक रोड.
हां. शास्त्रीनगर, गोरेवाडी, नाशिक रोड.
नाशिक. पण जो जो मालक
तो शोधतोय का त्याची गाडी?
तो शोधतोय, आम्हाला माहित नाही. पण हा जो समशेर सय्यद आहे ना, यांनी त्यांच्याकडून गाडी घेतलेली आहे, त्यांनी आम्हाला गाडी विकली, पण तो मालकाची ना आमची भेट घालून नाही दिली.
अच्छा.
प्रॉब्लेम कुठे तेच समजून नाही राहिलं.
आता मालकाची तुमची गाठभेट न घालून देण्यामध्ये समशेरला काय
पैसे तो खाऊन बसलेला आहे.
कोण?
समशेर सय्यद.
हा, कसे कसे व्यवहार कसा झाला सांग बरं.
व्यवहार असा झाला की पहिली एक गाडी घेतली त्यांच्याकडून 2021ला.
हां.
तर 21ला तिचा 4.5 नव्वदचा व्यवहार होता.
ती कितीला मिळाली तुम्हाला? बरं.
छोटी पिकअप होती.
हा, मग तिला तुम्ही 4 लाख ह्या समशेरला देऊन टाकले का?
4.5 दिले होते.
40,000 राहिले.
हा, 40,000 राहिले. त्या तो काय म्हणे, कागदपत्र 2 दिवसात क्लिअर करतो आणि ते 40,000 रुपये द्या म्हणे.
हां.
ठीक आहे. तर ती गाडी आम्ही गेलो घेऊन आडगावला.
त्यांनी क्लिअर केलेच नाही. हां.
तर ती गाडी पकडली गेली फायनान्स.
लगेच?
लगेच पकडली.
कितव्या दिवशी?
सहाव्या सातव्या दिवशी.
सहाव्या सातव्या दिवशी म्हणजे 4,50,000 देऊन टाकले.
देऊन टाकले.
आणि चौथ्या दिवशी गाडी गायब.
पडली.
हां.
तर मग त्याच्याकडे आलो.
हां.
तर तो काय म्हणे, माझी गाडी आणून द्या, मी तुमचे पैसे देतो म्हणे.
हां.
आणि मग असं नाही करता करता त्याच्या पाया पडलो. मी तर म्हणतो 4 वर्षामध्ये 500 चक्कर त्याच्याकडे मारले.
बापरे, आणि एका चक्राला किती खर्च येतो?
500 रुपये खर्च आहे मिनिमम.
हां.
जाऊन यायला 200, 250.
म्हणजे 2.5 लाख रुपये तुमचे चक्करवारीच गेले.
चक्करवारीच गेले.
हां.
तर मग
मग ती गाडी नेली फायनान्सवाल्यांनी.
फायनान्सवाल्यांनी.
हा म्हणतो माझी गाडी मला परत द्या.
द्या.
गेले चक्रात गुंतले, गुरफटले. हा.
तर त्याच्यानंतर मग नातेवाईकांना गोळा केलं. असं करता करता तो म्हणे, मी त्या गाडीत समोरच्याला म्हणे 2 लाख रुपये दिलेले, मी तुम्हाला 2.5 लाख रुपये रिटर्न देतो म्हणे.
हां.
ठीक आहे, मग झालं असं नातेवाईक
त्याच्यामध्ये 2 लाख ते झालं.
खाऊन घेतले त्यांनी.
त्याच्यामध्ये 2 लाख आमचे डुबले.
पहिल्या पहिल्या व्यवहारात 4.5 लाख दिले तर तुम्हाला फक्त 2 लाखच दिले.
हा, 2.70.
नाही, नाही, 2.5 लाख.
अडीच बोलला.
अडीच बोलला, रिटर्न देतो म्हणे.
हां.
मग त्याची एक बॉन्ड तयार करून दिला, म्हणा 8 दिवसात देतो म्हणे. तो बॉन्ड पण इथे आहे. तर बॉन्ड दिला, परत म्हणायला लागला माझे पैसे नाही, थांबा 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 करता करता 5-6 महिने घालवले.
आणि गाडी नाही, 4.5 लाख रुपये नाही, काहीच नाही.
काहीच नाही. त्याच्यानंतर मग ही गाडी दिली आम्हाला 19ची, म्हणे 2 लाख रुपये आणा, मोठी पिकअप देतो म्हणे.
म्हणजे आता पहिल्या 4.5 लाखात तुम्हाला 2.5 लाख परत भेटले?
भेटलेच नाही ना.
2 लाख भेटले ना मग?
नाही, काहीच भेटले नाही.
देतो म्हणले पण.
4.5 लाख गेले.
गेले. त्याच्यातले 2.5 लाखच देतो म्हणे.
हा, फक्त देतो म्हणला, दिले नाही.
दिले नाही.
मग गाडी दिली.
गाडी दिली, परत 2 लाख रुपये भरून दिली.
म्हणजे एकूण आता 6.5 लाख रुपये गेले आणि आपल्याकडे एक सेकंड हँड गाडी आपल्या पदरात पडली.
6.5 लाख रुपये त्याच्याकडे. पडली 19ची पिकअप.
तो काय म्हणा, जी गाडी बँकेने वळून नेली.
19ची पिकअप. आज 19च्या पिकअपचा काय बाजार भाव आहे?
19च्या पिकअपचा असेल 7, 6.5, 7 पर्यंत.
अच्छा, पण ती गाडी काही नावावर नाही.
वय तिच्यावर लोन आहे. तर तो क्लिअर करत नाही.
अच्छा.
पहिली पिकअप
म्हणजे सगळीकडून तुम्ही गाळातच फसले.
फसलो.
पहिले पिकअप जी दिली तिच्यामध्ये तो म्हणतो मी 2 लाख रुपये लॉस आहे, तुम्ही जे मला 4.5 दिले होते पहिले, त्याच्यातले मी तुम्हाला अडीचच देणार वापस. ते अडीच पण नाही दिले, त्या मोबदल्यात परत दोन मागितले आणि एक पिकअप दिली.
पिकअप
अच्छा, आज मागणी काय आहे? हा माणूस काय सांगतोय तुम्हाला?
हा आहे ना, आता धमक्या द्यायला लागलेला.
काय धमक्या देतो?
नाही करणार, करतो नंतर.
काय करायचं करून घ्या.
दिवसांनी या, 15 दिवसांनी या, करतो.
फोन नाही उचलत.
फोन नाही उचलत. माझी जर कॉल हिस्ट्री चेक केली तर 50,000 कॉल त्याला केलेली मी 4 वर्षामध्ये.
50,000 कॉल.
आणि असंच 8 दिवसाची वेळ देतो.
तुम्हाला याच्यापर्यंत कोणी आणलं?
कोणाबरोबर?
या माणसापर्यंत?
याच्यापर्यंत माझ्या मामा सासऱ्यांनी आणलं. त्यांचे फिटर होते, त्यांच्या गाड्यांचा व्यवसाय आहे पहिल्यापासून. त्यांचे फिटर होते, तर त्या फिटरने याच्यापर्यंत आणलं. आणि आम्हाला तेव्हा अनुभव नव्हता. तर अनुभव नसल्यामुळे आम्ही मामा सासऱ्यांच्या साह्याने आलो इथे आणि फसले गेलो.
अच्छा, मामे सासरे काय म्हणता आता?
मामा सासरे
येते ते बी, पण ते बी आता कंटाळले या गोष्टीमध्ये.
ते बी चक्कर मारून
आम्ही दागिने गहाण ठेवून हे पैसे पुरे केलेले.
माझ्या बायकोचे दागिने गहाण ठेवून आणि ती लिलावात नेऊन गेली.
ते दागिने गेले?
दागिने गेले.
म्हणजे आजच्या घडीला आपल्याला 7 ते 8 लाख रुपयाचा चुना झाला.
चुना झाला.
मी वारंवार निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या या डायसवरनं सगळ्यांना सांगतो, सेकंड हँड गाड्यांचे व्यवहार करू नका. अशा पद्धतीचे हे जे बोगस एजंट आहेत ना, हे या शेतकरी कुटुंबाला अशा पद्धतीनं लुटतात. आता शेती व्यवसायासाठी पिकअप लागते, पिकअप घेऊ नका. सेकंड हँडमध्ये पिकअप घेऊ नका. पिकअपच नाही, ट्रॅक्टर घेऊ नका, ट्रक घेऊ नका, टॅक्स्या घेऊ नका आणि काहीच घेऊ नका. सगळ्याच्या रिक्षासुद्धा घेऊ नका, फसतायत लोक.
कारण यांनी पहिल्यांदा 4.5 लाख रुपये दिले, चौथ्याच दिवशी त्यांची गाडी पकडली गेली, गाडी गेली, 4.5 लाख रुपये गेले. आणि हा बिंदास काखा बगला वर करून म्हणतो, मी फक्त तुम्हाला 2.5च लाख रुपये देईन. मग 2.5 लाख रुपयाला हे कसे बसे तयार झाले. यांना एक 2019ची गाडी गळ्यात मारली, त्यावेळेला किती पैसे दिले? 2 लाख रुपये, म्हणजे 6.5 लाख रुपये दिले आणि एक 2019ची कधीही यांच्या नावावर न होणारी गाडी त्यांच्या गळ्यात मारली. त्याला किती दिवस झाले?
त्याला 2 वर्ष होतात.
त्यालाही 2 वर्ष झाले ती गाडी उभी, 2019ची ना? 2 वर्षापासून गाडी यांच्या दारात उभी आहे. अशा पद्धतीचे व्यवहार होतात. आणि या टोळीची मी भांडाफोड दुसऱ्यांदा करतोय, तिसऱ्यांदा करतोय. याच्यातला एक आबू कईबू नावाचा पोरगा आहे, मी त्याच्या घरचे सुद्धा प्रश्न सोडवले अकोल्यामधले, तरी यांना लाजा नाही. म्हणजे किती पद्धतीनं लोकांना लुटणार आहे तुम्ही? आणि पोलीस यंत्रणा करते काय या संदर्भामध्ये? तर पोलिसांचे हात ओले करणारे लोक आहेत हे. पोलिसांचे हात ओले होतात आणि हे सामान्य माणसं मरतात. तर पोलिसांना माझी विनंती आहे, सेकंड हँड व्यवहारांमध्ये आणि RTO main शेण खाणारा तिकडे RTO पण बसलेला आहे. RTOचे लोकंसुद्धा यांच्याकडनं हे सगळे व्यवहार RTOच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मार्फतच हे व्यवहार होतात. ह्याच्यातले एजंट, हे असे एजंट भ्रष्ट असतात, RTO भ्रष्ट असतात, पोलीस भ्रष्ट असतात. या सगळ्यांच्या मार्फत या ग्राहकांचा असा खून केला जातो आणि उत्तर या व्यवस्थेमध्ये मिळत नाही. इथं बसलेला प्रत्येक माणूस गुंडांना मतदान करून माझ्याकडे आलेला आहे. प्रत्येक माणूस गुंडांनाच मतदान करतो. प्रत्येक माणूस आपल्या जातीच्या माणसाला मतदान करतो. प्रत्येक माणूस आपल्या धर्माच्या माणसाला मतदान करतो आणि ते सगळे गुंडे, ते सगळे पाकिटं, टक्केवाऱ्या, भागीदाऱ्या घेतात. पोलीस स्टेशनं हेच चालवतात, RTO सुद्धा हेच चालवतात, तहसीलदार कार्यालय, कलेक्टर कार्यालय हेच चालवतात, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायत्या हेच चालवतात, फॉरेस्ट खातं हेच चालवतात. सगळ्या खात्यांवर हे अजगर विळखे मारून बसलेले आहेत भ्रष्टाचारी सगळे. त्यामुळे या जनसामान्यांना अजिबात न्याय मिळत नाही. टोटल माझ्या माहितीप्रमाणे या व्यवहारात 3 वर्ष झाली तुम्हाला अडकून. 3 वर्षामध्ये 6-6.5 लाख रुपये गेले. ह्याच्या बायकोचं सोनं नाणं सगळं गेलं आणि यांच्या दारामध्ये एक गाडी उभी आहे 2019 सालची. ती आता जागेवर 6 वर्षाची जुनी गाडी झाली. अशी गाडी 6 वर्षाची किती किती रुपयाला जाईल? 70% डेप्रिसिएशन झालं तिचं. आणि हे बापलेक यांनी 50,000 कॉल केले, 500 वेळा त्याच्या घरी गेला. काय परिस्थिती झालेली असेल? आणि वंजारवाडी नावाचं गाव आहे, ते देवळाली कॅम्पपासून माझ्या माहितीप्रमाणे एक 5-7 किलोमीटरवर असेल. हा? 12 किलोमीटर आहे देवळाली कॅम्पपासून. त्या माणसांचे तोंड पहा तुम्ही, काय परिस्थिती झालेली त्यांची. यांना रडायला माणूस नाही शिल्लक राहिला. आणि काय स्वप्न पाहिलं तर आपला शेतीवाडीचा जो हे आहे आपला कारभार, तो व्यवसाय चालावा, एक स्टेप आपण पुढं जावा.
व्यवसाय,
आणि आपण जर आपला शेतीचा सगळा माल जो आहे आपल्या गाडीतनं जर वाहिला तर आपल्याला जास्त भाव भेटेल. म्हणजे मग आपल्याला नाशिक मार्केट करायला भेटेल, इगतपुरी मार्केट करायला मिळेल, निफाड मार्केट करायला मिळेल, लासलगाव मार्केट करायला मिळेल. म्हणून शेतकरी गाडी घेतो.
आणि इथं या महाराष्ट्रात ही किसान गाडी म्हणून पण जाहीर नाही केलेली, ही शेतकऱ्याची गाडी म्हणून जाहीर केली पाहिजे पिकअप. महिंद्राचे जे काय त्या साहेबाचं नाव त्या आनंद महिंद्रांना माझं म्हणणं आहे की तुम्ही ह्या सगळ्या सत्ताधाऱ्यांचे जवळ आहात.
आनंद महिंद्रा.
तुम्ही तुमची पिकअप गाडी किसान गाडी म्हणून उत्तर प्रदेशात जाहीर करता, झारखंडमध्ये किसान गाडी म्हणून जाहीर करता. मग तुम्ही असा आग्रह का धरत नाही? जी महिंद्राची गाडी इथं चाकणला तयार होती, तर या महाराष्ट्रामध्ये ती किसान गाडी म्हणजे शेतकरी गाडी म्हणून का जाहीर नाही? आता RTO वाले या पिकअपवाल्यांच्या इतके मागं लागलेले की प्रत्येक पिकअपवर 25,000चा, 30,000चा, 35,000चा, 40,000चा दंड टाकून RTO काखा बगला वर करतो, बंदूक दाखवतो, 40,000 तुझ्या नावावर टाकी, नाही तर 5,000 दे मला. तर पिकअपवाले जे बेरोजगार मुलं आहेत शेतकऱ्यांचे, त्यांचे सुद्धा हाल या भ्रष्टाचारामुळे होतात. माझं सगळ्यांना म्हणणं आहे, मताची साक्षरता तुमच्यामध्ये आली पाहिजे. तुम्ही चांगल्या माणसांना मतदान केलं पाहिजे. जात पात, धर्म पंथ, रंग लिंग, भाषा प्रांत, गरीब श्रीमंत, उंच बुटका, काळा गोरा, पैशावाला बिना पैशावाला, असे सगळे भेदभाव सोडून द्या. जे माणसं चांगले कामं करतात, आता हे सगळेजण या भ्रष्टाचार्यांचे बळी आहेत. या भ्रष्टाचार्यांना या हॉलमध्ये जेवढे जमलेले आहेत, या भ्रष्टाचार्यांना मतदान केलेले सगळे लोक आहेत. आणि यांचे ढुंगणं धुवायचं काम कोण करून राहिला? Jitendra Bhave करून राहिला, nirbhay maharashtra party करते. सगळ्यांचे ढुंगणं आम्ही धुतो. आणि हेच नालायक लोक आहेत, या सगळ्या भ्रष्टाचार्यांना मतदान करत राहतात. तुम्हाला जर हा भ्रष्टाचार बंद करायचा असेल तर या भ्रष्टाचार्यांना मतदान करणं बंद करा. आणि तुम्ही जर स्वतः 2000 रुपये फुली, कधी निवडणुकीचे पैसे घेतले का? 2000 रुपये फुली, 500 रुपये फुली, 1000 रुपये फुली मिळाले का पैसे?
नाही.
मिळाले नाही ना?
मिळाली, काहींना मिळाली, काहींना नाही मिळाली.
हा, मग घ्यायला पाहिजे का ते पैसे?
नाही घ्यायला.
हा, त्या पैशांमुळं हे असले दिवस येत आहेत. आणि असल्या या चोर भामट्यांपासून सावध राहा. एजंटांकडनं गाड्या घेऊ नका, जुन्या गाड्यांचे व्यवहार करू नका, ते पार पडत नाहीयेत, खूप त्रास होतोय. RTOला अजून हव्यास आलेला आहे, असे सेकंड हँड व्यवहार आले ना तर RTO अधिकाऱ्यांना पैसे खायचेच आहे, तर त्याच्यात ते परवडत नाहीये. आणि या एजंटांना या असल्या हरामखोऱ्या केल्याशिवाय उत्तर निघत नाहीये. सावध व्हा.
नाशिकने कृषी मंत्री दिलेला आहे, त्यांना हा प्रश्न विचारा. पिकअप असेल किंवा शेतकऱ्याचं जे निघालेला माल वाहतूक करणारी गाडी असेल ती ना शेतकऱ्याचं वाहक म्हणून तुम्ही जाहीर करा. अशी तुम्ही रील पण बनवा आणि त्यांना माणिकराव कोकाटे यांना तुम्ही बोला की, माणिकराव कोकाटे यांना तुम्ही बोला की ती गाडी ही कृषी वाहन म्हणून जाहीर करा असं.
कृषी मंत्री म्हणजे कॅबिनेट मंत्रीपद मिळालेले आहे आणि थोडेसे ते वादग्रस्तही झालेले, त्यांच्यावरती शिक्षाही झाली, ती शिक्षा रद्दही झाली. असे माणिकराव कोकाटे जे सिन्नरचे आमदार आहेत आणि आता कॅबिनेट मंत्री आहेत आणि कृषी मंत्री आहेत. मला त्यांना आव्हान करायचं आहे की तुम्ही या शेतकऱ्यासाठी ती पिकअप गाडी आहे ना, ती शेतकरी गाडी म्हणून जाहीर करा.
म्हणजे तुम्हाला खूप सुख आणि समाधान आणि समृद्धी मिळू शकेल. हे सगळे पिकअप घेतलेले लोक फसलेले आहेत आणि हे पूर्ण महाराष्ट्रभर फसलेले आहेत. पण उत्तर प्रदेशामध्ये ही गाडी किसान गाडी म्हणून प्रसिद्ध आहे. त्या गाडीला कोणताही RTO, कोणताही खाकी बगळा किंवा पांढरा बगळा म्हणजे ट्रॅफिक पोलीस आणि परत पांढरा बगळा म्हणजे RTOची आणि खाकी बगळा म्हणजे RTOच्या त्या जिपडीतले माणसं लुटत नाहीत. इथलं प्रत्येक पिकअपवाला लुटला गेलेला आहे महाराष्ट्रात. प्रत्येक पिकअपवर 20,000पासून तर 60,000पर्यंतचे दंड आहेत. सगळ्यांना डेबिट पडलेले आहे. त्यामुळं पिकअपच्या सेकंड हँड व्यवहारामध्ये काम करताना सगळ्यांनी सजगतेनं काम केलं पाहिजे, ते गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर लोकांची फसवणूक होते. वंदे मातरम.